दिल्लीतील लाल किल्ल्या शेजारी मोठा स्फोट झाला. दहा नोव्हेंबर संध्याकाळी घडलेली घटना जिने संपूर्ण देशाला हादरा दिला. जेव्हा हुंडाई कंपनीच्या I twenty कारमध्ये लाल किल्ल्याजवळ स्फोट झाला, सुरुवातीला वाटलं कदाचित गाडीत बिघाड झाल्यामुळे स्फोट झाला असेल, पण हा स्फोट इतका गंभीर होता की यामुळे मेट्रो स्टेशनच्या काचा फुटल्या, आसपास उभ्या असणाऱ्या वीस गाड्यांचं नुकसान झालं, तब्बल दहाहून अधिक लोक मृत्युमुखी पडले तर वीस जण जखमी झाले. पण जेव्हा पोलिसांनी स्फोट झालेल्या गाडीची नंबर प्लेट मिळवली तेव्हा या नंबर प्लेटमधून उघड झालं धक्कादायक सत्य. या स्फोट झालेल्या गाडीची नंबर प्लेट पोलिसांच्या हाती लागली, त्यावरून त्या गाडीच्या मालकाचं नाव जेव्हा समोर आलं त्यानंतर देश आणखीनच जास्त हादरला. पोलिसांनी एका दिवसाच्या आत हा तपास अतिशय वेगानं केला आहे. गाडीच्या नंबर प्लेटून जे सत्य उघडकीस आलं ते म्हणजे हा हल्ला स्फोट नसून हा एक दहशतवादी हल्ला होता. पण जेव्हा गाडीच्या मालकाचा शोध लागला तेव्हा मालकानं जे सांगितलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की त्या दिवशी स्फोटाच्या आधी जो गाडी चालवत होता तिथे गाडी ज्याने लावली होती तो व्यक्ती सीसीटीव्ही कॅमेऱ्यात आला होता. तो व्यक्ती पाहिल्यानंतर संपूर्ण मंत्रिमंडळ हादरलं, संपूर्ण देश हैराण झाला. या हल्ल्यामागचा खरा मास्टरमाइंड, या हल्ल्याचा खरा गुन्हेगार अखेर उघड झाला. एका दिवसाच्या आत पोलिसांनी तपास केला, तो दहशतवादी, त्याचा चेहरा, त्याचा फोटो समोर आलाय, पोलिसांनी पकडला आहे. एका दिवसात सगळं उघड झालं. अतिशय धक्कादायक गोष्टी याच्यातून बाहेर आल्या. मग या गाडीचा स्फोट घडवणारा दहशतवादी नेमकं कोण होता? या गाडीचा स्फोट घडवण्यामागचा उद्देश नेमकं काय होता? देशात अजून किती ठिकाणी स्फोट होणार आहे? काय पोलिसांच्या हाती प्लॅन लागलेला आहे? नंबर प्लेटून काय सापडलं आहे? दहशतवादी हल्ल्याचा पाकिस्तानशी काय संबंध आहे? गाडीच्या नंबर प्लेटून असं काय उघड झालं की ज्यामुळे संपूर्ण मंत्रिमंडळ हादरलं आहे? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जिने संपूर्ण देश हादरला. सोमवारी दहा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी दिल्लीमधल्या अग्निशमन दलाला फोन आला. फोनवर असं सांगितलं की लाल किल्ल्यापासून तीनशे मीटर अंतरावर लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर एक जवळ एका गाडीत स्फोट झालाय. स्फोटामुळे कारचे अक्षरशः तुकडे झाले होते. रस्त्यावरच्या शिक्ष रिक्षा, कार अशा दहा गाड्या मिळून जळून खाक झाल्या होत्या. अग्निशमन दलाला सांगितलं तुम्ही लवकरात लवकर या. अग्निशमन दल हजर झालं. सर्वच आग विझवल्यानंतर तिथे दिल्ली दिल्ली पोलीसचे एन एस जी आणि एन I ची टीम देखील दख दाखल झाली. कारण अग्निशमन दलाला तिथे वेगळा संशय आला होता. अग्निशमन दल जेव्हा आग विझवत होतं तेव्हा त्यांना आर डी एक्स की I D स्फोटाचे लक्षण आढळून आल्यासारखं वाटलं. त्यांना वाटलं गाडीत बिघाड नाही झाला तर मोठा स्फोट प्लॅन केलेला झाला होता आणि त्यामुळे पोलिसांना पाचारण केलं. घटनास्थळी पोलीस, एन एस जी आणि एन I ची पथकं दाखल झाली. तेव्हा उघड झालं ते धक्कादायक सत्य. कोण होता तो मास्टर माइंड? हा स्फोट घडवणारा अपराधी कोण होता? गाडीत स्फोट कशा पद्धतीने घडवला? आणखीन देशात कुठे स्फोट होणार? पाकिस्तानचं काय कनेक्शन आहे? पोलिसांनी एका दिवसात अपराध्याला कसं पकडलं?
पोलिसांनी सर्वात आधी स्फोट झालेल्या गाडीचे तुकडे गोळा करायला सुरुवात केली. चाळीसहून अधिक तुकडे गोळा झाले. त्यातल्या त्यात नंबर प्लेटचे काही तुकडे मिळवले, नंबर प्लेट जुळवली गेली आणि इथूनच या तपासाला निर्णायक वळण मिळालं. ही गाडी हरियाणामधील गुरुग्राम उत्तर आरटीओ मध्ये नोंदणीकृत झाली होती. गाडी हरियाणामधली होती. अतिशय धक्कादायक तपास आता सुरुवात झाला होता. गाडीच्या ठिकऱ्या उडाल्या होत्या, अगदी बारीक बारीक कण विखरले होते. पण याच कणामधून पोलिसांनी असा अविश्वसनीय तपास केला की नंबर प्लेटचे तुकडे जोडले, त्यामधून मालकाचा नंबर मिळाला. हरियाणामधील गुरुग्राममधील उत्तर आरटीओ मध्ये ही गाडी नोंदणीकृत झाली होती. आता सूत्रांना दिलेल्या माहितीनुसार ही जी गाडी आहे हिचा मालक कोण होता त्याचं नाव समोर आलं. मालकाला ताब्यात घेतल्यानंतर त्याने जे सांगितलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. ही गाडी मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या नावावर नोंदणीकृत होती. मग हा मोहम्मद सलमान नेमकं कोण होता? त्याची गाडी हरियाणामधून इथं काय करत होती? मग इथे येऊन त्या गाडीचा स्फोट कसा झाला? आता पोलिसांना एक शंका आली होती. त्यांनी सगळ्यात आधी त्या मालकाला ताब्यात घेतलं. मालकाला ताब्यात घेतलं, चौकशीला सुरुवात झाली. त्यानंतर गाडीच्या मालकानं जे सांगितलं ते अत्यंत धक्कादायक होतं. नंबर प्लेटून मालक सापडला. पोलिसांना वाटलं तपास संपला, पण जेव्हा मालकानं तोंड उघडलं त्यावेळेस त्यांनी जे सांगितलं ते अत्यंत धक्कादायक होतं. सलमान म्हणाला, मी गाडी विकली होती, गाडी मी काही दिवसापूर्वीच विकली होती. आता त्याला विचारलं का तू गाडी कोणाला विकली होती, मग तुझ्या नावावर कसं काय? मग सलमानने जे सांगितलं ते अतिशय धक्कादायक होतं. सलमान म्हणाला, मी ती गाडी नदीमला विकली होती. नदीम नावाच्या व्यक्तीला त्यानं ती गाडी विकली. आता प्रकरण इथंच थांबलं नाही, तर नदीमने रॉयल कार डीलरला ती पुन्हा गाडी विकली होती आणि त्यानंतर रॉयल कार डीलरने तारिक नावाच्या व्यक्तीने व्यक्तीला ती गाडी विकली होती. तर अशा प्रकारे हळूहळू तपास पुढे जात होता. सलमानने नदीमला, नदीमने रॉयल कार डीलरला, रॉयल कार डीलरने तारिकला. तर अशी गाडी ज्याने ज्याला विकली त्याचं कनेक्शन आता हळूहळू उघड जात होतं. आणि हे कनेक्शन आता पाहत असतानाच इकडे सीसीटीव्ही फुटेज तपासले जात होते. सीसीटीव्ही मध्ये वेगळा चेहरा दिसत होता. तारीखपर्यंत येऊन थांबलेला तपास एका वेगळ्याच अँगलला फिरला होता. मग तो दहशतवादी तारिक होता का? गाडीत बसलेला व्यक्ती तारिक होता का की दुसरा कोण होता? गाडीमध्ये कुणी स्फोट घडवला? मग देशात कु आटणी कोणती कुठे स्फोट होणार आहे? पोलिसांना नेमकं काय समजलं होतं? अखेर पोलिसांनी याचा जो शेवटचा मालक आहे तारिक, तर तो त्याची माहिती मिळवली. तर तारिक हा एक डॉक्टर होता. त्याचा तपास केल्यानंतर तो पुलवामा इथला रहिवासी असल्याचं समजलं. आता तिथेच येऊन थांबत नव्हतं, पुढे आणखी एक महत्वाचा सुगावा पोलिसांना लागणार होता. गाडीची खरेदी विक्री झाली होती, पण ही खरेदी विक्री बेकायदेशीर होती. मग कुणी केला होता अपराध? मग नेमका शेवटचा मास्टर माइंड कोण होता? कारण की तारिकने आणखी एका व्यक्तीला गाडी दिली होती आणि त्याच व्यक्तीचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये चेकिंग सुरू झालं होतं. एका फुटेजमध्ये लक्षात आलं, तीन वाजून एकोणावीस मिनिटांनी I twenty जी गाडी आहे ती लाल किल्ल्याच्या कार ज्या मेट्रो शेडच्या पार्किंगमध्ये गेली, पार्किंग लॉटमध्ये जाताना दिसली आणि संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांना ती कार बाहेर पडली. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक व्यक्ती गाडी चालवताना स्पष्टपणे दिसत आहे. आता सूत्रांकडून मिळालेली अत्यंत माहिती अशी की गाडी चालवणारा व्यक्ती हा डॉक्टर मोहम्मद उमर होता. हा डॉक्टर फरीदाबाद येथील मधील फरार दहशतवादी असण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली. पोलिसांनी याचा एक फोटो मिळवला, त्यात त्याने काळा मास्क घातला होता. हा स्फोट एक आत्महत्या हल्ल्याचा भाग होता. गाडीत अमोनियम नायट्रेट फ्युएल ऑइल आणि डिटोनेटरचा वापर करून स्फोट घडून आणणारा हा जो डॉक्टर उमर आहे हा नेमका कोण होता? आता चक्र फिरले, तारीखपर्यंत गाडी जाऊन थांबली होती. मग डॉक्टर उमर मोहम्मद कोण आला होता? शेवटी सलमान पासून तारीखपर्यंत गेलेली गोष्ट डॉक्टर मोहम्मद पर्यंत येऊन थांबली, असा एक घटनाक्रम होता. मग या डॉक्टरने स्फोट का घडून आणला, याला कुणी सांगितलं होतं? मग असे दुसरीकडेच कुठे स्फोट होणार होते? या माहितीनुसार आता यंत्रणेला वाटत होतं की हा एक आत्मघाती सुसाईड अटॅक होता. घटनास्थळी जळून खाक झालेल्या कारमध्ये सापडलेल्या मृतदेहाची आता तपासणी सुरू झाली आहे. या कारमध्ये मृतदेह सापडला जो त्या गाडीचा मालक होता, जो म्हणजे ती गाडी चालवत आला होता त्याचा होता. खरंच आता डॉक्टर उमर मोहम्मद ही होता की कोण होता याची तपासणी आता सुरू होती. डॉक्टर उमर मोहम्मद हा फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलचा फरार सदस्य होता. एक हिंदी वृत्त सूत्राने दिलेल्या हवाल्याने माहिती आली आहे की डीएनए रिपोर्ट चालू असताना आता डीएनए तपासणी सुरू आहे. हा उमर मोहम्मद कोण आहे या बाजूला त्याची माहिती काढली जात होती. उमर मोहम्मद कोण होता? जेव्हा फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूल हे एक मॉड्यूल आहे किंवा एक प्रकारची संघटना आहे जी डॉक्टर लोक चालवतात, म्हणजे जे डॉक्टर पेशाने डॉक्टर आहे पण ते डॉक्टरच्या याच्या खाली लपून दहशतवादी कारवाई करतात. तर फरीदाबादमध्ये ऍक्टिव्ह होते. त्यांचं अटक सत्र सुरू असताना हा डॉक्टर उमर मोहम्मद तिथून पळून आला आणि तो इथे दिल्लीमध्ये आला होता. त्यांचं अटक वॉरंट निघालं होतं, अटक सुरू होती, पकडल्या जाण्याची भीती वाटू लागली म्हणून तो पळून आला आणि त्याने दिल्लीमध्ये घाबरून स्फोट केला असा शक्यता वापरण्यात आली होती. आता या I twenty कारचं सीसीटीव्ही मॅपिंग केलं जात आहे. ही कार नेमकं कुठून आली, कोणत्या मार्गावर आली, कोणत्या जिल्ह्यातून आली याचं मॅपिंग सुरू असतानाच दोन तीन दिवसापूर्वी घडलेली एक घटना पोलिसांच्या लक्षात आली. जेव्हा काश्मीर पोलिसांनी फरीदाबादमध्ये जवळपास तीन ते चार हजार किलोचा जो जो स्फोटाचा साठा आहे किंवा जे स्फोट किंवा जे बॉम्ब स्फोट घडवण्यासाठी लागणारी स्फोटकं जप्त करण्यात आली होती. ज्या दिवशी हा स्फोट घडला त्याच्या दोन चार तास आधीच म्हणजे दुपारी एकच्या दरम्यान इथे एक मोठा साठा जप्त करण्यात आला होता. कदाचित याचं आणि त्याचं कनेक्शन असू शकतं का, तर यावर देखील आता सर्च चालू आहे. आता या घटनेला त्यामुळे आणखीनच वेगळं वळण लागलेलं आहे. मग हा मास्क घातलेला डॉक्टर खरंच या गाडीत होता का? आता त्याच्या डीएनए रिपोर्टून हे समजणार आहे. या स्फोटामागे काही मोठी पार्श्वभूमी आहे का? हा प्लॅन होता, या प्लॅनमध्ये पुढे काय असणार आहे? हा फक्त ट्रेलर होता की दुसरीकडे पुढे काय होणार आहे यावर आता शक्यता तपासले जात आहे. झालेल्या घटनेवर तुमचं नेमकं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये नोंदवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.